Bagulboowa.
Hello विशाल, एक काम कर, मी तुला एक ॲड्रेस पाठवला आहे. तुम्ही दोघांनी त्या ठिकाणी रात्री 2 वाजता तिथे पोहोचा. मी सुद्धा तिथे पोहोचतो. मी गाडीत बसलो होतो. आत्तापर्यंत 6 ठिकाणं झाली होती. आजच्या एकाच रात्री आम्ही 2 ठिकाणं घेणार होतो. मी ज्या ठिकाणचा पत्ता विशालला मेसेज केला होता त्याच्याच जवळ एक रस्ता होता जो भूताटकीसाठी प्रसिद्ध होता. तिथे मी आधी एकटाच जाणार होतो आणि मग तिथून माझ्या मित्रांना दुसऱ्या एका भूताटकीच्या ठिकाणी जाऊन भेटणार होतो. मी माझ्या या लांबच्या प्रवासाला सुरुवात केली, पण माझं मन मला असं स्वस्थ बसू देत नव्हतं. माझ्या मनात अनेक विचार सुरू होते. त्या गावातील माणसाच्या म्हणण्यानुसार मांत्रिक आता मुक्त झाला होता, पण मग असं असूनही त्याने आम्हाला अजूनपर्यंत कसं काय शोधलं नाही? मांत्रिक जर गुरुजींसारख्या दैवी शक्ती असलेल्या पुरुषाची अशी अवस्था करू शकतो तर त्याला साधं आम्हाला शोधता येऊ नये? पाणी नक्कीच कुठेतरी मुरत होतं. विशाल आणि नयन तर फक्त गाठोड्यावाल्या बाबांच्याच मार्गाने जाणार होते, पण माझा स्वभाव मला हे करण्यापासून अडवत होता. मला गाठोड्यावाल्या बाबांना अजून एकदा भेटायचं होतं, तेही एकांतात. रात्रीचे 12:30 वाजले होते. माझ्याच विचारात वेळ कसा गेला ते माझं मलाच कळलं नाही. हा इतका मोठा प्रवास करून मी आता माझ्या मित्रांच्या अजून जवळ आलो होतो. इतक्यात माझ्या अंगावर एकदम काटा उभा राहिला, कारण मी आता त्या भूताटकीच्या जागेपासून केवळ 15 मिनिटांच्या अंतरावर होतो. मनातील इतर सगळे विचार बाजूला सारून मी आता फक्त या ठिकाणाबद्दल विचार करू लागलो. आतापासूनचा पुढील 10 ते 15 मिनिटांचा रस्ता हा भूताटकीसाठी ओळखला जात होता. कोण्या मुलीचा आत्मा या रस्त्यावर फिरताना लोकांनी पाहिला आहे. कदाचित एखाद्या रस्ते अपघातात ती मरण पावली असावी, कोणास ठाऊक. पण मला तर नेहमीप्रमाणे माझं काम करायचं होतं. मी गाडी कडेला थांबवली. रस्त्यावर यावेळी कोणीच दिसत नव्हतं. सर्वत्र फक्त अंधार होता. मी टॉर्च घेऊनच गाडीतून खाली उतरलो आणि रस्त्याकडेला मी खिळा ठोकला. तसा कोणाचा तरी हुंदके देत रडण्याचा आवाज माझ्या कानी पडला.
मला हे काही नवीन नव्हतं. मला आता याची एक प्रकारे सवयच झाली होती. यावेळी कुठेही न पाहता, कुठेही लक्ष न देता गपचूप गाडी इथून पळवायची हे मी मनाशी पक्कं केलं होतं. तसा मी त्या रडण्याच्या आवाजाकडे लक्ष न देता तेथील माती उचलू लागलो. ती एका कापडात मी गुंडाळली. तोच पुन्हा एकदा तोच हुंदका देत रडण्याचा आवाज मला आला. मी माझी टॉर्च रस्त्याकडेला वळवली. तिथे एक दगडावर एक लहान मुलगी बसली होती. मी घाबरलो. तिच्या चेहऱ्यावर खूप साऱ्या जखमा होत्या. तिचे केस विस्कटलेले होते. तिचे कपडे फाटले होते, मळलेले होते. तिच्या शरीरावर जागोजागी ओरबाडल्याच्या खुणा होत्या. माझं डोकं मला गाडीत बसायला सुचवत होतं, पण माझं मन मला तिच्याजवळ जाऊन तिची विचारपूस करायला सांगत होतं. रात्रीच्या या भयाण अंधारात तिचं ते रूप फारच भीतीदायक वाटत होतं. पण मी मनाचं नाही, माझ्या डोक्याचं ऐकलं. मी तिच्याकडे लक्ष न देता गाडीजवळ गेलो. गाडीचं दार उघडायचा प्रयत्न केला तर गाडीचं दार लॉक झालं होतं. पाठी तिचे हुंदके तसेच कानी पडत होते. मी पाहिलं तर ती आता जागेवर उभी राहिली होती. मला खऱ्या अर्थाने आता तिची भीती वाटू लागली. मी पुन्हा एकदा गाडीचं दार उघडू लागलो, पण काहीच फायदा नव्हता. ती मुलगी तशीच अजूनही रडत होती. ती माझ्या जवळ अजून जवळ येत होती. मी घाबरून रस्त्यावरून खाली पळत गेलो. अंधारात माझा पाय कशाला तरी अडकला आणि मी खाली पडलो. ते रडण्याचे आवाज अजूनही तसेच येत होते. मी टॉर्चच्या उजेडात समोर पाहिलं तर मला माझ्या चेहऱ्यापासून काही इंचाच्याच दुरीवर त्या लहान मुलीचे पाय दिसले. मी घाबरून हातपाय मारू लागलो, पण मला उठताच येईना. तशी ती मुलगी काही कळायच्या आतच माझ्या छाताडावर बसली. तुम यहाँ पे क्यों आए हो? मेरे हालात का मजाक उड़ाने? नाही, मी असं का करू? मी स्वतः एका संकटात सापडलो आहे. तेवढ्यातच तिने एका हाताने माझे दोन्ही डोळे झाकले आणि दुसरा हात माझ्या कपाळावर ठेवला. तसा मला एक जोराचा झटका लागला. एक विजेची लहर माझ्या डोक्यात शिरली. माझे कान सुन्न पडले. मी एका वेगळ्याच दुनियेत गेलो. जणू मी एक चित्रपटच पाहत होतो. मी एका रस्त्याकडेला उभा होतो. हा तोच रस्ता होता. रात्रीची वेळ होती. अचानकच मला एका मुलीच्या ओरडण्याचा, किंचाळण्याचा आवाज आला.
ती रस्त्यावरून धावत होती. ही तीच मुलगी होती, पण ती आता किती निरागस आणि साधी दिसत होती. पण ती धावत आणि ओरडत का होती? मी पाहिलं तर तिच्या पाठी 3 ते 4 तरुण लागले होते. पण कशाला? ती तर 6वी 7वीतील मुलगी असावी. तिच्याकडे दागिने म्हणा किंवा काही किमती असं काहीच दिसत नव्हतं. मग तेवढ्यात त्यांनी तिला घेरलं आणि तिला ते नको तसा स्पर्श करू लागले. हे सगळं पाहून मलाच कसं तरी वाटलं. मला काहीतरी करायला हवं होतं. मी पाहिलं ते चौघे होते आणि मी एकटा. मी इथे तिथे पाहिलं तर रस्त्यावर मदतीला अजून कोणीच दिसत नव्हतं. ते तिच्यावर जबरदस्ती करू लागले. ती रडू लागली. ती त्यांना विनवण्या करू लागली, पण त्यांच्या नजरेत एक आग होती. पण मी काय करत होतो? माझं डोकं मला सांगत होतं, गपचूप इथेच लपून राहा. ते चौघे आहेत आणि तू एकटा. तू मध्ये पडलास तर ते तुला असं सोडणार नाहीत. मीही माझ्या डोक्याचंच ऐकलं, पण समोरील दृश्य मन हलवून सोडणारं होतं, डोकं सुन्न करणारं होतं. ते तिचं रडणं, ओरडणं, किंचाळणं पाहून दगडालाही पाझर फुटला असता. मी तसाच रस्त्यावर धावत आलो. मी कोणी साऊथच्या सिनेमातील हिरो नव्हतो, पण तरीही मी बेंबीच्या देठापासून त्यांच्यावर ओरडलो. पण त्यांना याचं काहीच देणं घेणं नव्हतं. ते त्यांच्याच मजेत मग्न होते. त्या मुलीनेही प्रतिकार करणं आता सोडलं होतं. तिनेही तिची हार मानली होती. माझ्या डोळ्यातून नकळत पाणी आलं. मी धावत तिच्याजवळ गेलो. त्या पापी माणसांवर मी तुटून पडलो. मी माझ्या हाताच्याच मुठीने त्यातील एकाच्या चेहऱ्यावर मुक्का मारला, पण माझा हात त्याच्या डोक्यातून आरपार गेला. मी पुन्हा एकदा प्रयत्न केला, पण पुन्हा तेच. माझ्या समोर त्या मुलीवर अत्याचार होत होते आणि मी काहीच करू शकत नव्हतो. शेवटी मी माझे डोळे घट्ट मिटून घेतले आणि स्वतःच्या गुडघ्यांवर बसलो. माझं मन भरून आलं होतं. मला मोठमोठ्याने रडायचं होतं, पण मला तेही करता येत नव्हतं. त्या मुलीचे हुंदके मला ऐकू येत होते, पण काही काळाने तेही बंद झाले. मी डोळे उघडून पाहिलं तर मी तसाच जमिनीवर पडून होतो. म्हणजे मी आता जे काही पाहिलं ते स्वप्न होतं. भाई, आप जाओ यहाँ से. ती मुलगी माझ्या अचानकच समोर आली, पण ती आता खूप शांत वाटत होती. तिच्या डोळ्यांतील ते भाव मी कधीच विसरू शकत नाही. त्या मुलीने मला तिचा भूतकाळ दाखवला होता. तिचा मृत्यू कसा झाला ते तिने मला दाखवलं होतं आणि ती अंधारात जशी आली तशी गायब झाली.
मी धडपडून तिथून उठलो. कपडे झाडत मी गाडीजवळ पोहोचलो. मी गाडीचं दार पहिल्याच झटक्यात उघडलं. मी गाडीत जाऊन बसलो. ती एका लहान मुलीची आत्मा होती. ती वाईट तर नक्कीच नव्हती. तिला मला इजाही करायची नव्हती. पण मग ती मला अशी का बोलली, तुम यहाँ पे क्यों आए हो? मेरे हालात का मजाक उडाने? पण मी असं काय केलं होतं? मी तर फक्त तिथे एक खिळा ठोकला होता आणि तेथील माती. याचा अर्थ आम्ही हे जे काही करत होतो ते सगळंच चुकीचं होतं. पण मग गाठोड्यावाले बाबा आम्हाला असा चुकीचा सल्ला का देतील? माझं आता डोकंच फिरायचं बाकी होतं. यावर बसून शांतपणे विचार करावा लागणार होता. मी गाडी स्टार्ट केली आणि माझ्या मित्रांच्या दिशेने मी माझा प्रवास चालू ठेवला.
Bagulboowa.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.